News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
जत तालुक्यातील करजगी येथे घडलेल्या निंदनीय कृत्याचा निषेध करण्यासाठी the journalist association, राष्ट्रीय पत्रकार संघटन, नवी दिल्ली यांच्यातर्फे निवेदन. जत पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत सुनील साळुंखे, जत तहसीलदार, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर व पीडित कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करण्यात आले व निवेदन देण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अजित गायकवाड पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष विजय माळी, सांगली जिल्हा महिला अध्यक्षा रेश्मा एमडे, तसेच कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष अमृता मोहिते, सांगोला तालुका उपाध्यक्ष वामन ठोकळे, जत तालुका उपाध्यक्ष अमोल गोरे, विजय मोहिते, मिरज तालुका ग्रामीण अध्यक्ष यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.